नमस्कार मित्रांनो, तर आज नागपंचमी आहे. तर नागपंचमी हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा सण. जरी नागपंचमी हा हिंदू धर्मात साजरा केला जाणारा सण असला तरी बौद्ध धर्मातही नागांना महत्त्वाचे स्थान आहे. ते कसे आपण पाहूया. बौद्ध कथेनुसार नाग हे बुद्ध आणि त्यांच्या शिकवणीचे रक्षण करणारे मानले जातात. त्यामुळे नागपंचमीचा सण बौद्ध धर्मातही अप्रत्यक्षपणे संबंधित आहे. नागपंचमी आणि बौद्ध धर्म. बौद्ध धर्मात नाग हे अर्धदेवता मानले जातात, जे पाण्यामध्ये, जमिनीखाली किंवा स्वर्गात राहतात. ते शक्तिशाली आणि बुद्धिमान असतात आणि अनेकदा बुद्ध आणि त्यांच्या शिकवणीचे रक्षण करताना दिसतात. मुकालिंडा नाग. बौद्ध कथेनुसार गौतम बुद्धांनी ध्यान करत असताना मुसळधार पाऊस आला, तेव्हा मुकालिंडा नावाच्या नागांनी आपले फन पसरवून बुद्धांना पावसापासून वाचवले. बौद्ध धर्मातील नाग हे केवळ संरक्षक कवच नाही, तर ते परिवर्तन आणि पुनर्जन्माचेही प्रतीक आहे. काही वेळा ते नकारात्मक शक्तींशी संबंधित असले तरी चांगल्या कार्यासाठी त्यांची मदत घेतली जाते असे मानले जाते. तर नागपंचमीचा अर्थ काय? नागपंचमी हा सण नागांच्या प्रतिकात्मक पूजेचा दिवस आहे. बौद्ध धर्मात नागांना महत्त्वाचे स्थान असल्याने हा सण अप्रत्यक्षपणे बौद्ध धर्माशी संबंधित आहे असे म्हणता येईल. नागपंचमी आणि बुद्ध. काही ठिकाणी नागपंचमीला बुद्धांशी संबंधित उत्सव म्हणूनही पाहिले जाते. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात, ज्यामुळे सुख समृद्धी येते अशी श्रद्धा येते. थोडक्यात सांगायचं म्हणलं तर नागपंचमी हा हिंदू सण असला तरी बौद्ध धर्मातही नागांना महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळे नागपंचमीचा सण बौद्ध धर्मातही अप्रत्यक्षपणे संबंधित आहे.